100 पैकी 100 गुण! लातूर पॅटर्नचा पुन्हा दबदबा, 113 विद्यार्थ्यांनी गाठला टॉप स्कोअर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. यात लातूर विभागीय शिक्षण मंडळाचा निकाल 92.77 टक्के इतका लागला आहे. लातूर विभागात यंदाही मुलींनीच बाजी मारली. या निकालाचं एक अनोखं वैशिष्ट्य पाहायला मिळालं आहे. लातूरमध्ये मुलींची बाजी. इयत्ता दहावीच्या परीक्षेत मुलींचे उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 95.49 टक्के इतके असून मुलांचे प्रमाण 90.47 टक्के इतके आहे. लातूर मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या लातूर, नांदेड आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांमध्ये धाराशिव जिल्ह्याचा निकाल 95.37 टक्के, लातूर जिल्ह्याचा 92.36 टक्के आणि नांदेड जिल्ह्याचा 91.93 टक्के इतका लागला आहे. तर 446 शाळांचा निकाल 100%. लातूर विभागीय मंडळातील 1839 शाळांपैकी एकूण 446 शाळांचा निकाल 100% लागला आहे. अर्थात 446 शाळांमधील सर्वच्या सर्व विद्यार्थी पास झाले आहेत. निकालाच्या बाबतीत राज्यातील एकूण 9 मंडळांपैकी लातूर मंडळाचा क्रमांक 8वा आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा लातूर मंडळाचा दहावीच्या परीक्षेचा निकाल जवळपास 2.5 टक्क्यांनी घसरला आहे. तर 100% गुण घेणारे राज्यातील 211 विद्यार्थ्यांपैकी 113 विद्यार्थी हे लातूरचे आहेत. लातूर विभागातील तब्बल 113 विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100% गुण मिळवून राज्याच्या निकालात लातूर पॅटर्नचा ठसा उमटवला आहे. दरम्यान दहावीच्या निकालानंतर माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे लातूर पॅटर्नवर आधारित जुने व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यात लातूरचे सोने कसे बावनकशी आहे यावेळी विलासरावांनी सांगितले होते.
लातूर पॅटर्न आणि जेव्हा मुलं पहिली यायला लागली तेव्हा मी शिक्षण मंत्री होतो. लोकांनी आग्रह केले माझ्यावर की लातूरचे शिक्षण मंत्री म्हणून लातूरची मुलं पहिली येतात, पण एवढा अन्याय करू नका. मी नंतर शिक्षण मंत्री पदावर गेलो, दुसऱ्या खात्यात गेलो, पुन्हा मुलं पहिली यायला लागली. तेव्हा मी सांगितलं की लातूरचं यश हे बावनकशी सोनं आहे. म्हटलं हे काही असंच काही आपोआप आलेले नाही आहे किंवा अपघाताने मिळालेलं यश नाही आहे, त्यातलं सातत्य आम्ही सातत्याने टिकवलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.